ह्या मार्गामध्ये टोल गोळा केला जायचा. प्रत्येकजण व्यापारी टोल गोळा करायचा, म्हणजे स्वतःहून डिपॉझिट करायचा. त्यासाठीचं दगडाचं रांजण होतं. म्हणजे त्यांच्या मुलीची तहान भागावी आणि अर्थात ज्या ज्या वेळेस इथनं वाटसरू जाईल त्याची तहान भागावी यासाठी त्यांनी विहिरी खोदून घेतल्या होत्या. म्हणजे कालपरत्वे इथल्या मूर्त्या तोडल्या गेल्या, फोडल्या गेल्या. पन्नास टक्के रूट तुम्ही जर पाहिला तर तुम्हाला तुमचा पाय नव्वद डिग्री सेल्सिअसमध्ये वर करावा लागतो अशा प्रकारच्या जुन्या पायऱ्या आहेत. एका कातळ कोरीव पाषाणामध्ये खोदलेली एक संथ, कुठेही त्याला मध्ये पिलर नाही, साईडला पिलर नाही, अशा प्रकारची लेणी खोदलेली आहे. सर्वप्रथम आपल्या सर्व आजच्या ग्रुपचं, ट्रेकच्या सर्व मंडळींचं मी विनायक साळुंके आपल्या शिवजन्मभूमीत, अर्थात आत्ता सध्या आपण ठाण्यामध्ये आहोत, ठाण्याच्या हद्दीत आहोत, पण अनौपचारिक औपचारिकरित्या स्वागत करतो. आता आपल्याकडे जसं आपल्याला माहिती आहे, सिल्क ट्रेड रूट होता किंवा व्यापारी मार्ग होता. जो व्यापारी मार्ग होता त्याचा मार्ग होता शूर्पारक, म्हणजे आता सध्याचं नालासोपारामधलं सोपारा मुंबई बंदर ते कल्याण, कल्याण दुर्गाडी माहिती असेल बऱ्याच जणांना, ऐकून असेल, दुर्गाडीचा अजूनही किल्ला आहे. म्हणजे त्या तशा मार्गे, त्या मार्गे सरळ इथं आपल्या देशावरती, म्हणजे देश आणि कोकण असे दोन भाग पडतात. पैकी कोकण हा प्रांत, देश म्हणजे सरळ आपला आपण ज्याला घाट म्हणतो, म्हणजे देशावरची लोकं घाटी लोकं म्हणतात, घाटावरची ती घाटी आणि कोकणी म्हणजे देश आणि कोकण असा जो प्रकार आहे. तर जे प्रांत आहेत त्या प्रांतामधले जो व्यापार चालायचा थेट प्रतिष्ठान म्हणजे पैठण, म्हणजे पैठणला जाताना मार्ग होता आपला नेवासे नगर साईड, त्या मार्गे जो रूट होता तो हा रूट आहे जुना. याच्यामध्ये जवळपास पन्नास टक्के रूट तुम्ही जर पाहिला तर तुम्हाला तुमचा पाय नव्वद डिग्री सेल्सिअसमध्ये वर करावा लागतो अशा प्रकारच्या जुन्या पायऱ्या आहेत, ज्यात कातळ कोरीव आहेत काही ठिकाणी, काही ठिकाणी घडीव दगडातल्या आहेत. काही ठिकाणी आता सध्या होणाऱ्या वारंवार पाऊस, दरड कोसळणं किंवा भूस्खलन आहे काही प्र प्रमाणातलं छोटं मोठं, त्या प्रमाणात ते पायऱ्या काही ठिकाणी नष्ट झालेल्या आहेत. तर ह्यातला बराचसा भाग हा जंगली आहे, म्हणजे जंगलाचा आहे, पायवाट आहे मळलेली चांगली, त्यामुळे टेन्शन घेण्यासारखं नाही. आता जर मी येताना पूर्ण naneghat उतरून आलेलो आहे, त्यामुळे फॉर अ सेफर साईड एक सुरक्षिततेसाठी जास्त असं काही टेन्शन घेण्यासारखं नाही आहे, जास्त काही ऑब्स्ट्रॅकल्स किंवा अडथळेमध्ये नाही आहेत. तर आता आपण जवळपास या ट्रेकच्या जवळपास अर्ध्यावर आलोत. इथनं आपण उजव्या साईडला माझ्या जर पाहिलं तर पायऱ्या दिसत आहेत, उजव्या साईडला त्या साईडनं पायऱ्या दिसत आहेत, जो naneghatचा पायऱ्यांचा मार्ग आहे, ठीक आहे. पण याच्यामध्ये रंजक इतिहास असा, म्हणजे जो अलीकडील इतिहास, शिवकालाच्या पुढचा इतिहास, जे जे म्हणजे ह्यासाठी एक खास असं म्हणजे मला एक स्वतःला एक मुलगी आहे त्यामुळे मी एक सांगतो. तर जे जे ज्यांना ज्यांना इथं मुली आहेत, बहिणी आहेत, म्हणजे आपल्या सर्व माता भगिनींसाठी त्याचे वडील म्हणजे त्यांचे प्रत्येकाचे मुलीचे वडील काय करू शकतात ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आंबडेकर सावकार, ज्यांची मुलगी जे जुन्नरला स्थायिक होते, ज्यांची मुलगी कल्याणला दिली होती. आणि त्यावेळेस एकदा असा प्रसंग आला की तिथं त्याच्यासोबत त्यांच्यासोबत त्या मुलीला सोडवायला एक स्वार आणि एक घोडा दिला होता. तर त्या मार्गिकेमध्ये जात असताना तिला तहान लागली, परंतु जवळ कुठंच पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती. आणि ही गोष्ट ज्यावेळेस आंबडेकर सावकारांच्या कानावर पडली त्यावेळेस त्यांनी जुन्नर ते कल्याण जागजागी विहिरी खोदलेल्या दिसतात. पैकी एक सर्वात नंबर एक्झॅक्टली सांगता येणार नाही, माफी असावी, परंतु या साईडला naneghat उतरून आल्यानंतर माझ्या डाव्या साईडला खाली एक विहीर आहे, जी तुम्ही वर naneghat चढून गेल्यानंतर तुम्हाला दिसेल. ती आंबडेकर सावकारांची विहीर. अशा ह्या असंख्य विहिरी ते टोकावड्यापासून म्हणजे मी टोकावड्यापर्यंतच्या विहिरी पाहिलेल्या आहेत जे त्या काळातल्या आहेत. म्हणजे त्यांच्या मुलीची तहान भागावी आणि अर्थात ज्या ज्या वेळेस इथनं वाटसरू जाईल त्याची तहान भागावी यासाठी त्यांनी विहिरी खोदून घेतल्या होत्या. आता तुम्ही जो वरती इतिहास पाहणार आहात ज्याच्यामध्ये तुम्हाला ब्राह्मी लिपीतला एक लेख दिसेल, तिथे काही म्हणजे तिथला मी आता स्पॉइलर देतो थोडक्यात असं म्हणा, किंवा थोडीशी उत्सुकता कमी करतोय. तिथे तुम्हाला जर याच्या अगोदर कधी येऊन गेला असाल तर दोन गोष्टी आता वर गेल्यानंतर तुम्ही पहिले ऑब्झर्व करा. एका कातळ कोरीव पाषाणामध्ये खोदलेली एक संथ, कुठेही त्याला मध्ये पिलर नाही, साईडला पिलर नाही, अशा प्रकारची लेणी खोदलेली आहे. तर ती लेणी कधी खोदली गेली, कोणी खोदली आणि त्या लेखामध्ये लिहिलेलं काय, हे थोडंसं मी साईडला ठेवतोय आणि वर गेल्यानंतर सांगणार आहे. उत्कंठा थोडीशी शिगेला लावतोय अर्थात. तर याच्यामध्ये जसं आता आपण म्हणतो टोल सिस्टम किंवा टोल प्रणाली जी आत्ता आपल्या काही प्रगत मार्गांना आहे, तर टोल सिस्टीम ह्या मार्गांसाठी होती, परंतु हा मार्ग फक्त व्यापाराकरता चालवला जायचा, ज्याच्यामध्ये जसं मी मगाशी सांगितलं ट्रेकच्या सुरुवातीला शूर्पारक म्हणजे नाला सोपारामधलं सोपारा ते कल्याण, कल्याण ते इथे डायरेक्ट जुन्नर, जुन्नर ते नेवासा आणि नेवासावरनं स्ट्रेट प्रतिष्ठान म्हणजे पैठण आजचं, या ठिकाणी व्यापार चालला जायचा, त्या व्यापाराचा हा मार्ग आहे. या मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी आता आपण जो इथं वरती पहा पाहिल म्हणजे आपण पाहू तो म्हणजे जीवधन किल्ला, त्याच्यानंतर प्रसन्नगड म्हणजे चावंड, त्याचं चावंडचं अपभ्रंश चावंड किंवा चामुंडा देवीवरनं चावंड असं झालेलं आहे. तर त्याप्रमाणे ह्या मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी किल्ले उभे केले होते. आता तुम्ही जर या साईडला खाली पाहिलं तर माहुली वगैरेचे किल्ले आहेत, पण ते आड मार्गाला आहेत. परंतु या साईडला जर तुम्ही पत्रीपूल किंवा आपला जो दुर्गाडी आहे कल्याण साईडला, तिथे अजूनही तुम्हाला त्याचे जी गडी होती त्याचे भग्नावशेष किंवा गडी स्वरूपातलं बांधकाम अजूनही पाहायला मिळेल. तर असा हा छोटासा या मार्गाचा इतिहास. आणि ह्या मार्गामध्ये टोल गोळा केला जायचा, प्रत्येकजण व्यापारी टोल गोळा करायचा म्हणजे स्वतःहून डिपॉझिट करायचा, त्यासाठीचं दगडाचं रांजण होतं. ते दगडाचं रांजण आजही जशाच्या तशा स्वरूपात री कन्झर्व केलेलं आहे म्हणता येईल आपल्याला. तिथनं फक्त मूव्ह करून आता रिसेंटली ते एका चौथऱ्यावर बसवलेलं आहे, तर ते आपण पाहूयात वरती. तर आता आपण या ज्या लेणीमध्ये बसलेलो आहोत त्या लेणीमध्ये सातवाहन सत्ता असलेल्या असल्यानंतर म्हणजे सत्ता सातवाहनांची सत्ता प्रस्थापित झाली त्यावेळेस त्यांनी इथे लेणी खोदवून घेतली आणि त्या लेण्यामध्ये प्रत्येक राणीचं म्हणजे प्र त्या राणीच्या प्रत्येक एका मेंबरचं सात अशा इथं मूर्त्या होत्या, एक पाच ते सात, तुम्हाला फक्त त्याचे पाय दिसतात. काल परतवे इथल्या मूर्त्या तोडल्या गेल्या, फोडल्या गेल्या, त्याचं इथं फक्त पाय सध्या दिस दिसत आहेत. त्याच्यानंतर तुमच्या डाव्या साईडला आणि माझ्या उजव्या साईडला जर तुम्ही पाहिलं त्या भिंतीवरती तुम्हाला जो लेख दिसतोय तो ब्राह्मी भाषेतला लेख आहे, शिलालेख. त्याच्यामध्ये हा लेख वाचला गेलेला आहे. कुठल्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी जे काही पुरावे लागतात ते जवळपास एक अडीचशे वर्षापूर्वीचे पुरावे लागतात, अडीचशे ते अडीच हजार वर्षाचे पुरावे लागतात, करेक्शन सांगतो. त्याच्यानंतर ह्या म्हणजे जो आपला मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा याकरता जे काही प्रयत्न केले जात आहेत त्यासाठी जो मूलभूत आधार प्रमाण जे मानतायत तर त्यासाठी ह्या लेखाचा आधार घेत आहेत. त्याच्यानंतर या लेखामध्ये आता प्रश्न पडतो की लिहिलं काय आहे, तर सातवाहनांनी म्हणजेच नागनिका राणीनी आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाने जे काही दानधर्म केलेत, ज्या गायी दान दिलेल्या आहेत, कुकडेश्वर मंदिर इथे पुढे आहे, शिवमंदिर आहे, जाताना आपल्याला लागतं, पुरातन शिवमंदिर आहे हेमाडपंथी शैलीतलं, त्या साईडला ज्या गायी दान केलेल्या आहेत, होम हवन केलेले आहेत किंवा जे काही द्रव्यदान केलेलं आहे ते पूर्ण याच्यामध्ये तिनं मेन्शन करून ठेवलंय, कोरून ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये आता सध्या तुम्ही जर भौगोलिक परिस्थिती बघितली, हा झाला इतिहास. भौगोलिक परिस्थिती जर बघितली, आता आपण येताना पाहिलं खाली ऊन होतं, वरती पाऊस आहे, वारा आहे, धुकं आहे, वातावरण खाली दमट आहे, खाली वरती आल्यानंतर कोरडं आहे, थंड आहे. आणि दुसरी गोष्ट, इथं जर तुम्ही आता येताना शेवटच्या पॅच जो इथला आहे समोरचा, त्या पॅचचा आणि इथून पुढच्या पॅचचं जर निरीक्षण केलं तर तो तो एका स्लॅब सारखा दिसतो. स्टँडिंग डायक्स म्हणतात त्याला. ते स्टँडिंग डायक्स प्रकारचा खडक इथे आहे. ही झाली दुसरी भौगोलिक प्र भौगोलिक आहे, म्हणजे थोडक्यात आपल्या मराठीमध्ये म्हणतो आपण की त्याच्या चिपा आहेत फक्त, त्या टाईपमधला खडक इथे आढळतो. दुसरी गोष्ट, ही लेणी पूर्ण एका एक संध दगडामध्ये कोरली गेलेली आहे. इथे तुम्हाला कुठेही साईडला पिलर दिसत नाहीये, बरोबर. तर अशा ह्या लेणीप्रमाणे ज्यावेळी सातवाहनांची सत्ता जुन्नरमध्ये प्रस्थापित झाली त्यावेळेस त्यांनी जागजागी लेणी खोदवून घेतल्या. त्यापैकी काही लेण्या तिथं तुम्ही जर पाहिल्यात की ज्याच्यानंतर जसं आपण म्हणतो की एकाची सत्ता गेल्यानंतर दुसरी सत्ता आली की त्याला मॉडिफिकेशन करणं, मी डॅमेज नाही म्हणणार, मॉडिफिकेशन करणं किंवा स्वतःचं अस्तित्व असलेले चिन्ह कोरणं हे प्रकार झाले किंवा हे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. तर हा होता इथला छोटासा इतिहास.